कॉपी पेस्ट या आज्ञांचा उपयोग फाईल्स किंवा फोल्डर्स एका जागेवरून दुसऱ्या जागेवर कॉपी करण्यासाठी होतो. यामध्ये मूळ जागेवर फाईल्स किंवा फोल्डर्स तशाच राहून त्याच्या डुप्लिकेट फाईल्स किंवा फोल्डर दुसऱ्या जागी तयार होतात. परंतु कट पेस्ट या आज्ञेमध्ये फाईल किंवा फोल्डर्स एका जागेवरून दुसऱ्या जागेवर मूव्ह होतात. यामध्ये मूळ जागेवरील फाईल्स किंवा फोल्डर्स खोडले जाऊन नवीन जागेवर त्या हलवल्या जातात. डेस्कटॉपवरील सोमाय या फोल्डरमधील काही फाईल्स ई ड्राईव्हवरील स्टुडिओ या फोल्डरमध्ये कट पेस्ट करून पाहूया. यासाठी सोमाय या फोल्डरमधील अनेक फाईल्स सिलेक्ट करू. कीबोर्डवरील कंट्रोलचे बटन दाबून धरून एक्स हे बटन दाबू. कंट्रोल एक्स हे कट या आज्ञेचे कीबोर्ड शॉर्टकट आहे. ई ड्राईव्ह समोर आणू. आता स्टुडिओ हे फोल्डर उघडू. पेस्ट ही कमांड देण्यासाठी कीबोर्डवरील कंट्रोल आणि व्ही या शॉर्टकटचा वापर करूया. पहा, सोमाय या फोल्डरमधील काही फाईल्स स्टुडिओ या फोल्डरमध्ये मूव्ह झालेल्या आहेत. आपण जर सोमाय हे फोल्डर उघडून बघितले तर या फाईल्स तेथे दिसणार नाहीत. कट पेस्ट केल्यामुळे सोमाय या फोल्डरमधील सिलेक्ट झालेल्या फाईल्स स्टुडिओ या फोल्डरमध्ये मूव्ह झालेल्या आहेत. त्यामुळे कट पेस्ट ही आज्ञा एकाच जागेवरील फाईल्स किंवा फोल्डर्स दुसऱ्या जागी हलवण्यासाठीच वापरली जाते.